शहरातील महापुरुषांच्या पुतळ्याकडे महापालिका दुर्लक्ष करत असून यामध्ये सुधारणा न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा संभाजी आरमारनं दिला आहे.
शहरातील महापुरुषांच्या पुतळ्याकडे महापालिकेचं अक्षम्य दुर्लक्ष होत आहे. सीसीटीव्ही बसवणं, पुतळ्यांच्या बाजूनं कंपाऊंड बांधणं, सिक्युरिटी गार्ड ठेवण्यात यावा. जर महापुरुषांच्या पुतळ्याची विटंबना झाल्यास आंदोलन उभा करू, असा इशारा संभाजी आरमारच्या वतीनं महापालिका उपायुक्त आशिष लोकरे यांना शिवाजी वाघमोडे यांनी निवेदनाद्वारे दिला आहे.
आपल्या महापुरुषांच्या पुतळ्यासंदर्भात आज वृत्तपत्रामध्ये बातमी छापून आलेली आहे की नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या पुतळ्यासमोर गटारीचं स्वरूप निर्माण झालेलं आहे आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचं, कर्मचाऱ्यांचं जाणीवपूर्वक याच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. हे आम्ही आज महानगरपालिकेच्या प्रशासन अधिकारी माननीय उपायुक्त लोकरे साहेबांना निवेदन दिले आहे. हे जर तुम्ही नाही केलं तर संभाजी आरमारला या महापुरुषाच्या विचारांनी जसं देश स्वातंत्र्यासाठी त्यांनी लढा उभा केला, तसाच लढा महानगरपालिकेच्या विरुद्ध आम्हाला या पुतळ्याच्या सुशोभीकरणासाठी उभा करावा लागेल. याची सर्व आम्ही जर आंदोलनाच्या माध्यमातून काय चुकीचं घडलं तर याची सर्व जबाबदारी सोलापूर महानगरपालिकेच्या प्रशासनाची राहील.
यावेळी शशिकांत शिंदे, सागर ढगे, सोमनाथ मस्के, स्वप्नील इरावती, राजू आखाडे, सुधाकर करणकोट आदींची उपस्थिती होती.